नमस्कार, Mastar Mind मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सातारा जिल्ह्यातील 65 जिल्हा परिषद गट आणि 130 पंचायत समिती गणाची निवडणूक येत्या 5 फेब्रुवारीला होत आहे. सातारा जिल्ह्यातील शिरवळ जिल्हा परिषद गटाची आज आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रदीपजी माने. नमस्कार सर, आपलं या चर्चेमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
या चर्चेच्या सुरुवातीलाच आम्हाला प्रदीप माने यांचा राजकीय प्रवास जाणून घ्यायला आवडेल, काय सांगाल?
नमस्ते. खरं तर राजकीय जीवनामध्ये मी काम करत असताना माझी सुरुवात 2004 साली झाली. ज्यावेळेस मी सद्गुरू हरिभाऊ पतसंस्थेमध्ये नोकरीला होतो त्यावेळेस मी शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हणून काम करत होतो आणि हे करत असताना पतसंस्थेमध्ये काम करत राजकीय जीवनाची सुरुवात केली. शाखा प्रमुख म्हणून लोकांमध्ये काम करायला लागलो आणि हे करत असताना लोकांनी मला 2007 साली माझं सामाजिक कार्य बघून मला ग्रामपंचायतला निवडणुकीला लोकांनी उभं केलं. 2007 साली मला लोकांनी प्रथमतः ग्रामपंचायत सदस्य म्हणून वयाच्या 25व्या वर्षी मला सदस्य म्हणून निवडून दिलं. तसेच 2012 साली माझ्या जागी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणूक जी झाली त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी अतिशय मोठ्या फरकाने मला निवडून दिलं. तसेच 2012 साली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकामध्ये माझी पत्नी सौ सारिका माने ह्या शिरवळ पंचायत समिती गणातून उभ्या राहिल्या आणि जनतेने त्यावेळेस अतिशय मातबर लोक समोर असताना एक सर्वसामान्य कुटुंबातील मी आणि आमच्या पत्नी आम्ही सर्व एक सर्वसामान्य कुटुंबातील आहोत, तरी सुद्धा जनतेने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली आणि त्या ठिकाणी आमच्या सौभाग्यवती सारिकाताई माने ह्या पंचायत समितीला निवडून आल्या आणि त्यांनी पंचायत समितीमध्ये 5 वर्ष उपसभापती म्हणून काम केलं. या कालावधीमध्ये मी सदस्य, त्या उपसभापती असं दोघंही मिळून आम्ही जनतेमध्ये सतत काम करत राहिलो आणि 2012 ते 17 पंचायत समितीत काम करत असताना शासकीय जेवढ्या काही योजना असतील, म्हणजे घरकुल योजना असेल, संजय गांधी असेल, श्रावणबाळ असेल, पंचायत समितीच्या अनेक योजना आहेत त्या आपण तळागाळापर्यंत पोहोचवल्या. त्या लोकांमध्ये शेतकऱ्यांच्या योजना असतील, महिलांच्या योजना असतील, त्याच्यानंतर युवा वर्गाच्या योजना असतील, अशा सर्व योजना आपण तळागाळात पोहोचवल्या. अनेक शिरवळमध्ये मोठे कार्यक्रम घेतले. मग शिलाई मशीन वाटप असेल, शेतकऱ्यांना साहित्य वाटप असेल, महिलांच्या ज्या योजना आहेत त्यांचं आयोजन असेल, असे अनेक आपण पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना कार्यक्रम घेतले, लोकांना लाभ दिला. तसेच 2017मध्ये मी जिल्हा परिषद निवडणुकीला धनुष्यबाणावर पक्षाने मला आदेश दिला की तुम्ही निवडणूक लढवायचे आणि पक्षाला कुठेही मी त्यावेळेस उपजिल्हा प्रमुख म्हणून पक्षामध्ये काम करत होतो. माझी सुरुवात राजकीय शाखा प्रमुख, नंतर शिरवळ शहराचा शहर प्रमुख, तसेच उपजिल्हा प्रमुख, वाई विधानसभा संघटक आणि आत्ता सातारा जिल्हा समन्वयक म्हणून मी आता काम करतोय.
तसा शिरवळ या जर जिल्हा परिषद गट बघितला किंवा शिरवळ ज्या विधानसभा क्षेत्रात येतो तिथं आधीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मोठं एक ताकद आहे. विकास कामांच्या बाबतीत काय वाटतं की त्या ताकदीची विकास कामं या शिरवळ गटात झाली आहेत का? जर नसतील झाली तर ती कोणत्याही जी तुम्हाला करायची इच्छा आहे?
एक लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जरी असली, आता या ठिकाणी जरी आमची महायुती असली, परंतु राजकीय जीवनामध्ये आमचा संघर्ष हा राष्ट्रवादी बरोबरच झालेला आहे. मग ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, 2017ची जिल्हा परिषद असेल, मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य म्हणून 3 वेळा निवडून आलेलो आहे. मिसेस सारिकाताई माने ह्या उपसभापती म्हणून काम केले. म्हणजे या ठिकाणी जरी राष्ट्रवादी असली तरी शिवसेना ही या ठिकाणी भक्कम आहे आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक विकास कामं करतोय. राष्ट्रवादी जरी सांगत असले की आम्ही विकास कामं केलेत, परंतु विकास तुम्हाला कुठं दिसतोय? आज तुम्ही कंपन्या MIDC आलेल्या आहेत, परंतु स्थानिक भूमिपुत्रांना कुठं न्याय मिळतोय? स्थानिक भूमिपुत्रांना कंपन्यामध्ये नोकरी कुठे मिळते? तिथं स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट जॉब कुठं मिळतोय? आज कोरोना काळामध्ये एवढी मोठी लाट आली होती, एक हॉस्पिटल शिरोळमध्ये उभं राहू शकलं नाही. त्यामुळं माझी पहिली प्राथमिकता आहे की पहिल्यांदा आपल्याला शिरोळमध्ये एक भव्यदिव्य असं उपजिल्हा रुग्णालय उभं करायचं, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला जे आज या ठिकाणी काय ॲक्सिडेंट झाले, कुठं काही इमर्जन्सी लागली तरी पुण्याला, सातारला खूप दूर जावं लागतं. अनेक या ठिकाणी जीव जात आहेत लोकांचे. म्हणून शिरोळमध्येच एक चांगलं भव्यदिव्य असं उपजिल्हा रुग्णालय उभं करायचं माझं स्वप्न आहे. तसेच छत्रपती शिवरायांनी जो पहिला किल्ला जिंकला तो किल्ले सुभान मंगल हा शिरवळ आहे. आज खूप त्याची अवस्था म्हणजे पडलेला आहे, पण आमचा प्रयत्न आहे की ते सुभान मंगल किल्ला पुनश्च एकदा कसा उभा राहील आणि त्यासाठी आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. तसेच दुसरी गोष्ट, शिरोळमध्ये एक चांगलं सांस्कृतिक भवन बहुउद्देशीय, आज प्रत्येक कार्यक्रम शिरोळमध्ये घ्यायचे झाले की शिरोळच्या बाहेर घ्यावे लागतात, म्हणून आपल्या शिरोळमध्येच एक सांस्कृतिक कार्यक्रम, सगळे कार्यक्रम व्हावेत. मग छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न समारंभ असेल, कुठलेही मोठे कार्यक्रम असतील, ते एका सांस्कृतिक भवनमध्ये बहुउद्देशीय कार्यालयामध्ये व्हावेत. म्हणून आपण एक चांगलं भव्य दिव्य असं सांस्कृतिक भवन उभं करायचं आमच्या डोक्यात आहे. तसेच माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तरुणांना एक खेळायचं म्हणलं की ग्राउंड नव्हतं.
किंवा ग्राउंड होतं तर त्याला फंड नव्हता, म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की आम्हाला शिरवळमध्ये 9 एकर जागा आहे क्रीडा संकुलाची, तर त्याला आम्हाला निधी नाही आहे. माझ्या मागणीनुसार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी क्रीडा संकुलाला 5 कोटी निधी दिलेला आहे. त्यामुळे एक भव्य दिव्य असं क्रीडा संकुल आम्ही आता उभं करतोय आणि ते स्वप्न सुद्धा लवकरच आमचं पूर्ण होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनं जर विकास कामं केले असं जर आपण म्हणत असला तरी अनेक वर्ष लोकांनी त्यांना स्वीकारलं, मग यामागचं गणित काय?
गणित म्हणजे काय की सत्ता, सत्तेपासून पैसा, हे गणित तर तुम्ही बघताय की आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही जनभावना लक्षात घेऊन जनसेवा करा. ह्यांचा कुठलाही पुढारी तुम्हाला खंडाळमध्ये जाऊन 4 लोकांची कामं करताना कधी दिसणार नाही, परंतु निवडणुका आल्या की पैसा पैसा वाटप करायचं, निवडून यायचं आणि परत सत्ता आली की सत्तेतून पैसा कमवायचा, हे समीकरण ह्या पक्षांचं आहे.
आता MIDCचा विषय निघाला तर असं आहे की खूप मोठा MIDCचा हब या शिरवळमध्ये आहे, तरी युवकांना हवे असे, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की रोजगार उपलब्ध नाही, काय कारण त्याच्या पाठीमागे नक्की?
कारण तुम्ही लक्षात घ्या की इथं ज्या कंपन्या आल्या, जे सत्ताधारी होते त्यांनी फक्त स्वतःला मला काय मिळतंय, मला कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल, माझ्या गाड्या कशा लागतील, मला स्क्रॅप कसं मिळेल, मला इथं बाबा मलाच स्वतःला काय काय मिळेल हाच फायदा बघितला. माझ्या जनतेला, माझ्या युवकांना तिथं बाबा कंपनीमध्ये परमनंट जॉब, तिथं काय काम मिळेल याच्यासाठी कुठल्याही इथून मागच्या सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न केले नाहीत. त्यामुळं आज त्यांचे स्थानिक आमदार असतील, स्थानिक खासदार असतील, त्यांचे ZP अध्यक्ष असेल, पंचायत समिती सभापती असतील, ह्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारे फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला आणि फक्त मी कसा मोठा होईल हेच बघितलं, परंतु सर्वसामान्य जनतेकडे कधी लक्ष दिलं नाही. म्हणून या ठिकाणी आज आमच्या तरुणांना खरं तर बेरोजगार व्हावं लागलेलं आहे. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे सत्ताधारी आहेत.
आता जर तसा विचार केला गेला म्हणजे तुमचा खरा संघर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबरच राहिलेला आहे.
बरोबर.
पण आत्ताच्या जे घडामोडी आहेत त्यात अशी एक चर्चा आहे की जिल्हा स्तरावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट हे एकत्र येऊ शकतात, असं झाल्यास काय होईल?
मुळात त्या दिवशी माननीय पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेबांनी आपल्या पूर्ण सातारा जिल्ह्याची शिवसेनेची बैठक घेतली होती. त्यामध्ये आम्हाला स्पष्ट आदेश दिलेत की शिवसेना ही आपण सातारा जिल्ह्यामध्ये भक्कम आहे. आज मागच्या नगरपालिकेला तुम्ही बघितलं असेल की तो बेस धरून आम्हाला पक्षाने आदेश दिले की तुम्ही कुठं घाळ राहू नका, पक्ष संघटना ही मजबूत करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपण ताकदीने लढू शकतो त्या सगळ्यांचे फॉर्म भरून घ्या. युतीचा विषय वरच्या लेवलला तुम्हालाही काय वाटलं तर आम्हाला सांगा, परंतु युतीचा विषय हा 27 तारीख माघारीचा दिवस आहे, तोपर्यंत बघूया. त्यामुळं आता तरी पक्षाने आम्हाला ज्या ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार आहेत त्या ठिकाणी फॉर्म भरायला सांगितलेले आहेत, ते आम्ही या ठिकाणी ताकदीने फॉर्म भरणार आहोत.
जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाची युती झालीच आणि ही जर जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली तरीही प्रदीप माने या निवडणुकीच्या रिंगणात मतदारांना दिसतील का?
शिवसेना पक्षाची आणि राष्ट्रवादीची युती होईल न होईल हा विषय वरच्या लेवलचा आहे, परंतु मला 100% खात्री आहे की शिरवळ जिल्हा परिषद गटामध्ये मी गेले 2007 सालापासून काम करतोय. ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केले, खंडाळा तालुक्यामध्ये उपसभापती म्हणून काम केले आणि शिवसेनेचा शाखा प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक या पदावर काम करत असताना जनतेची नाळ माझी या ठिकाणी आहे. अनेक विकास कामं, अनेक करोडो रुपयाची कामं या शिरवळ जिल्हा परिषद गटात केलेली आहेत. त्यामुळं आज नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी आरक्षण या शिरवळ जिल्हा परिषद गटात लागलेलं आहे आणि या आरक्षणाचा दावेदार म्हणून माझ्याकडे सर्वसामान्य जनता बघत आहे. कारण मी आतापर्यंत एवढी कामं केलेली आहेत की त्यामुळं ओबीसी चेहरा म्हणून आज ओबीसी आरक्षण आहे, त्यामुळं मलाच तिकीट मिळेल, जरी युती झाली तरी तिकीट हे मलाच मिळेल याची मला खात्री आहे.
तसं पाहायला गेलं तर शिरवळ जिल्हा परिषद गटामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचंही एक वलय आहे, त्यांनाही मानणारा एक वर्ग आहे. पण टेक्निकली ते जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आहेत तरी श्रीमंत संजीव राजे किंवा माजी आमदार दीपक चव्हाण असतील हे मात्र आता शिवसेना शिंदे गटात आहेत, तर त्यांचा तुम्हाला कितीशी ताकद मिळू शकते?
100%. आज खंडाळा तालुक्यामध्ये बघितलं तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. आता जरी विभागणी झाली असली तरी ते निवडून गेलेले आहेत. त्यांना मानणारा वर्ग या खंडाळा तालुक्यामध्ये आहे. आणि तसेच संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. माननीय माजी आमदार दीपकजी चव्हाण यांनी चांगलं काम केलेलं आहे. या सर्व मान्यवरांचा या शिरवळ जिल्हा परिषद गटामध्ये चांगला मानणारा वर्ग आहे. त्यामुळं नक्कीच रामराजे साहेब सुद्धा या ठिकाणी आम्हाला मदत करणार आहेत. संजीवराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा आम्हाला मदत करणार आहेत. त्यामुळं त्यांच्या मदतीचा फायदा या निवडणुकीत नक्कीच आम्हाला होईल.
आता जर शिरवळ जिल्हा परिषद गटाचा विचार केला गेला तर अनेक मातब्बर म्हणजे अगदी मोठी मोठी पदं जिल्हा परिषदमध्ये भोगलेली किंवा ज्यांना ती सांभाळल्यात अशी दिग्गज नेते या जिल्हा परिषद गटातून येतात. अशा लोकांना सामोरे जाताना काय तयारी केली?
100% तयारी पूर्ण आहे. गेली 2017 सालापासून मी जिल्हा परिषदची तयारी करतोय. ज्यांनी पदं भोगली जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून किंवा सभापती म्हणून, परंतु जिल्हा परिषद अध्यक्ष असताना केलं काय हे जनतेला माहिती आहे. कोरोनासारखी महामारी आली त्यावेळेस एक कोरोना हॉस्पिटल साधं उभं करता आलं नाही. ज्या जनतेने प्रामाणिकपणे त्यांच्या मागं उभं राहून त्यांना निवडून दिलं, परंतु निवडून आल्यानंतर ह्यांनी काय केलं तर तरुण पिढी बिघडवण्याचं कामच केलं ना. सांगा ना मला, निवडून आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी काय केलं तर तरुणांना व्यसनाच्या आहारी लावलं. म्हणजे तुम्ही आज जनतेने तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही सामाजिक बांधिलकी ठेवून लोकांची जी अडीअडचणी आहेत, जी कामं आहेत ती करायची सोडून फक्त तुम्ही लोकांना व्यसनाधीन बनवण्याचं काम शिरवळमध्ये केलं. आणि ज्या ज्या कंपन्यामध्ये तुम्ही गेला तुमच्या पदाचा वापर करून त्या ठिकाणी फक्त स्वतःची कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठीच वापर पदाचा केला, परंतु सर्वसामान्य जनतेला कुठलाही न्याय देण्याची भूमिका त्यांनी केली नाही. अनेक तुम्ही बघितलं असेल की आज जिल्हा परिषद पंचायत समिती अनेक शासकीय योजना असतात, परंतु एकही उदाहरण असं नाही की ह्यांनी बाबा एक शासकीय योजना इतर लोकांमध्ये दिल्या, ही शासकीय योजना आणली, असं कधीही झालंच नाही. ह्यांनी कधीही शासकीय योजना राबवल्या नाहीत, लोकांना त्याचा फायदा होऊन दिला नाही. ह्यांनी फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला, या मतदारसंघामधल्या तरुण पिढींना बिघडवण्याचं काम केलं, कंपन्यामध्ये फक्त स्वतःची कॉन्ट्रॅक्ट कशी मिळतील हेच बघितलं. तरुणांना कुठेही परमनंट होण्यासाठी बेरोजगारी जी आहे ती बेरोजगारी हटवण्यासाठी कधीही काम केलं नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये मला 100% खात्री आहे की मी ज्या पद्धतीने तरुणांसाठी मग टायको कंपनी असेल, पिढीलाईट असेल, अनेक कंपन्यांमध्ये आम्ही तरुणांना परमनंट जॉब मिळावी म्हणून आंदोलन केली आणि त्या ठिकाणी आंदोलनाचं फलित म्हणून आज जवळजवळ 101 मुलं परमनंट झालेली आहेत. अजूनही आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळणार त्या ठिकाणी आंदोलन मोर्चे करून आम्ही सर्वसामान्य तरुणांना कायमस्वरूपी नोकरी आणि स्थानिक लोकांना काम देण्यासाठी काम करणार.
आता जो विषय निघाला की व्यसनाधीनता, मागच्या काही काळात जर पाहिलं तर व्यसनाच्या गोष्टी किंवा गुन्हेगारीचं प्रमाण शिरवळ सारख्या भागात पाहायला मिळालं. नक्की काय याच्या मागचे कारण आहेत? स्थानिक प्रशासन की राज्यकर्ते?
मुळात तुम्ही बघितलं तर जे राज्यकर्ते होते त्यांनी निवडून आल्यानंतर लोकांना व्यसनाधीनच्या आहारी लावलं. त्यांचा दृष्टिकोन तुमच्या लक्षात येतोय की आज शिरवळमध्ये व्यसनाधीनता का वाढली की ही राज्यकर्त्यांनी. आज तुम्हाला सांगतो, पूर्वी गावामध्ये अशी परिस्थिती होती शिरवळ भागामध्ये की लोक एवढी व्यसनाधीनता नव्हती, परंतु ज्या वेळेस शिरवळमध्ये वाईन शॉप आले तेव्हापासून गावामध्ये तरुणांना व्यसनेचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं याला सर्वस्वी जबाबदार हे निवडून दिलेले राज्यकर्तेच आहेत. त्यांच्या नाकर्तेपणाच्या भूमिकेमुळे आज तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आणि ती आता कंट्रोलच्या बाहेर ह्या राज्यकर्त्यांमुळे गेली.
या शिरवळ जिल्हा परिषद गटाचा विचार करताना तुमचं काय विजन आहे?
100% मी आज तुम्हाला माहिती आहे की आज एक सर्वसामान्यांचे नेतृत्व आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब हे तुम्ही बघताय की तळागाळात किती जाऊन काम करतात. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, महिलांना ST मध्ये 50% सवलत असेल, महिलांना बचत गटांना 0% व्याजाने कर्ज वाटप असेल, 12वीच्या पुढच्या ज्या मुली आहेत त्यांना मोफत शिक्षण असेल, अशा अनेक योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांना तुम्ही बघितलं की शेतकऱ्यांची सर्व लाईट बिल माफ केली आणि आता कुठेही शेतकऱ्यांना 1 रुपया सुद्धा लाईट बिल येत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा आता साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला तो आता शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. आज शेतकऱ्यांना कुठेही लाईट बिल लागत नाहीये. महिलांना आज प्रत्येकाच्या खात्यावर 1,500 रुपये मिळत आहेत. म्हणजे महिला वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, हा सगळा समाधानी आहे. तो शिंदे साहेबांच्या कामावर खुश आहे. त्यामुळे शिंदे साहेबांची जी कामं आहेत ती कामं आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये नेलेली आहेत. तसेच पालकमंत्री रामदास शंभूराज देसाई साहेब हे आहेत, त्यांच्या माध्यमातून मी आता जिल्हा नियोजन समितीला सदस्य होतो आणि या जिल्हा नियोजन समितीमधून अनेक करोडो रुपयाची कामं, मग रस्ते असतील, बंधारे असतील, साखर पूल असतील, अनेक कामं आपण या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमधून मी स्वतः केलेले आहेत. याला पालकमंत्री महोदय श्री शंभूराज देसाई साहेबांची साथ मला मिळाली, एकनाथ शिंदे साहेबांची साथ मिळाली. त्यामुळं या जिल्हा परिषद गटामध्ये मी ताकदीने या ठिकाणी काम करतोय. तसेच या जिल्हा परिषद गटामध्ये मग तरुणांसाठी या ठिकाणी आपल्याला क्रीडा संकुल जे उभं करणार आहे आम्ही, 5 कोटी निधी मिळाला, ते क्रीडा संकुल भव्य दिव्य आम्हाला त्या ठिकाणी करायचे. तरुणांसाठी, युवकांसाठी ज्या MIDC आहे त्या MIDC मध्ये परमनंट नोकऱ्या मिळण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. तसेच स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी जी छोटी मोठी कामं आहेत, कॉन्ट्रॅक्ट आहेत, ती मिळवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. शिरवळमध्ये उपजिल्हा रुग्णालय होण्यासाठी मी स्वतः जातीने प्रयत्न करून माननीय आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब आहेत त्यांना भेटलेलो आहे. तो आमचा काम चालू आहे, त्याच्यात तेही आम्ही मंजुरी आणून ते उपजिल्हा रुग्णालयाचे काम आम्ही करणार आहोत. तसेच सुभान मंगल किल्ला उभा करण्याचं काम आम्ही करणार आहोत. तसेच पर्यटनाच्या दृष्टीने शिरवळ हा बघितलं तर पर्यटनाच्या दृष्टीने चांगलं शहर आहे, आसपास बाजूला एक चांगलं पर्यटन होऊ शकतं, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे शिरवळमध्ये आणि जिल्हा परिषद गटामध्ये जे जे काय प्रलंबित प्रश्न आहेत, म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला सांगायचं झालं तर मांढरदेवी काळूबाईला जाणारा जो रस्ता आहे, आम्ही गेले कित्येक वर्ष बघतोय की
तो रस्ता प्रलंबित आहे, त्याच्या मागचा
तर काय झालंय, मागल्या वेळेस आम्ही त्या रस्त्याची मागणी केली होती. माननीय एकनाथ शिंदे साहेब 2 वर्षापूर्वी नायगावला आले होते, त्यावेळेस आपण मागणी केली होती की साहेब हा रस्ता साहेबांनी सांगितलंय की तो आपण करूया. फक्त स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्या काही थोड्या भूमिकेमुळे त्या ठिकाणी तो रस्ता होत नाही, परंतु आम्हाला 100% खात्री आहे की हा रस्ता नामदार आपल्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, पालकमंत्री शिवराज देसाई यांच्या माध्यमातून आपण तो रस्ता लवकरात लवकर मंजूर करून तो रस्ता करण्यासाठी मी 100% काम करणार.
शेवटचा प्रश्न, शिवसेनेचं अधिकृत उमेदवार तुम्ही झाल्यानंतर काय मतदारांना तुमची आव्हान असेल?
मतदारांना माझं एवढंच हात जोडून आव्हान आहे की आज मी गेले 2007 सालापासून राजकीय जीवनामध्ये सक्रिय आहे. मी जनतेमध्ये एक प्रामाणिकपणा, मी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, मी एक सर्वसामान्य घरातील आहे. माझ्यासमोर धनदांडगे उभे आहेत, परंतु मला 100% खात्री आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातला जरी असलो तरी माझी कामाची पद्धत, काम करण्याची चिकाटी आणि ते एखादं काम हातात घेतलं तर मी शेवटपर्यंत ते झाल्याशिवाय मागं हटत नाही. त्यामुळं माझी काम करण्याची पद्धत बघून सर्वसामान्य एक कार्यकर्ता म्हणून मला सर्व मतदार आणि सर्व माझ्या माता भगिनी यावेळेस निवडून देतील याची मला 100% खात्री आहे.
आपण या संबंध चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. धन्यवाद.